नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी गाथा, माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी गाथा, माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. साऱ्या जगात तू रे महान, गिरी शिखरी मांडेल ठाण, भक्त येती देवा पायी पायी, तुझे पूजा ते करती छान. साऱ्या देवात तू रे महान, गिरी शिखरी मांडेल ठाण, भक्त येती देवा पायी पायी, तुझी पूजा रे करती छान. होशी पावन देशी दर्शन, ऐसा दयावंत दाता, माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी गाथा, माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. साऱ्या जगाचा तू पालनहार, घेशी भक्तांचा रे कैवार, करसी वर्षाव सुख शांतीचा, होई भक्तांचा देवा उतार. साऱ्या जगाचा तू पालनहार, घेशी भक्तांचा रे तू कैवार, करसी वर्षाव सुख शांतीचा, होई भक्तांचा देवा उद्धार. करता पूजन तुझे भजन, प्रसन्न होशी विधाता, माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी गाथा, माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा.
माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. आम्हा भक्तांचा तू माय बाप, करशी चूक भूल तू रे माफ. घेशी भक्तांना तू पदरात, देशी धन धान्य माप. आम्हा भक्तांचा तू माय बाप, करशी चूक भूल तू माफ. घेशी भक्तांना तू पदरात, देशी धन धान्य माप. हे महादेवा पाहुनी सेवा, साह्य हो मज आता. हे महादेवा पाहुनी सेवा, साह्य हो मज आता. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. देवा ओंकारा शिव शंकरा, गातो तुझी मी गाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. माझे तन मन केले अर्पण, मज दर्शन दे भोलानाथा. धन्यवाद.